मोठा गाव मानकोलीच्या ब्रिजला जेव्हा मंजुरी मिळाली तेव्हा खूप अडचणी होत्या. दोन्ही बाजूला दोन दोन लेनचा हा पूल मंजूर करण्यात आला होता. पण दूरदृष्टी असणारे माननीय श्री दिपेश म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नातून तो पूल दोन्ही बाजूंनी तीन तीन लेनचा करण्यात आला. यावेळी जमीन हस्तांतरण करण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला. त्यामध्ये अनेक ऑफिसेस होते. हे तोडत दोन महिन्यात या पुलाचे काम सुरू करण्यात आले होते. तसेच भविष्यात गॅस वाहतूक आणि पाण्याची पाईपलाईन आणण्यासाठी युटिलिटी डक्ट असणारा एकमेव पूल आहे. तसेच मानकोली येथे बस सेवा सुरू करण्याचा देखील मानस आहे. यामध्ये मुंबईकडे जाणारी प्रवास सेवा सुरू करण्यात येणार आहे. डोंबिवली ते मुंबई, मुलुंड घाटकोपर metro station, Thane Ghodbunder road अशी सेवा असणार आहे. यामुळे बिझनेस कनेक्टिव्हिटी वाढणार असून ट्रेनची गर्दी देखील कमी होणार आहे.
मशाल या चिन्हासमोरील बटण दाबून Dipesh Pundlik Mhatre यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा.